हाय, नमस्कार. आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन यामध्ये मी आरती जाधव आपलं सर्वांचा मनपूर्वक स्वागत करते. तर मी आज तुम्हाला केळीच्या पानावरील पंचपक्वान्न दाखवणार आहे. उपवासाच्या दिवसातील केळीच्या पानावरील पंचपक्वान्न, सणासुदीच्या उपवासाच्या दिवसातील आनंद बहर सजलेल्या श्रावणातील हिरवळीगत, त्यातच केळीच्या पानावरील पंचपक्वानाची मेजवानी, संस्कृतीच्या मंगलमैत्रीगत युगानुयुगाची ही संगत, जणू मांगल्याचीच ही पंगत. तर ही पहा, पानावर आपण भेंड्याची भाजी, बटाट्याची भाजी, ठेचा, वाटाण्याची भाजी, खीर, बेसनाचे भजी, भाकर, चपाती, भात, कुरडई आणि मोदक. तर हे पहा, किती छान असं पंचपक्वान्न उपवासाच्या दिवसातील. तर कशी वाटली तुम्हाला केळीच्या पानावरील पंचपक्वानाची रेसिपी? नक्की कमेंट करून सांगा. आणि असाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी आपले चॅनल स्वाद जेवण आणि जीवन नेहमी बघत राहा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.